नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, MCCच्या वतीनं 2025-26च्या प्रवेश प्रक्रियेसाठी शेड्यूल जे आहे ते जाहीर केलेलं आहे. ऑल इंडिया 15% कोटा, जे की गव्हर्नमेंट MBBSची जागा, त्यानंतर 100% deemed university, 100% central universities, 100% AIIMS, 100% JIPMER या सगळ्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने हे ऑल इंडिया कोट्याचं शेड्यूल आहे. MCCद्वारे हे सगळे प्रवेश जे आहेत ते कंडक्ट केले जातात. यामध्ये ॲडिशनली 15% BDSचा कोटा आणि ESICचे जे काही कॉलेजेस आहेत त्यांचा MBBSचा कोटा याच्यामध्ये समाविष्ट असतो आणि ऑल इंडियाच्या कोट्यातनंच हे सगळे ॲडमिशन जे ते केले जातात. तर दोन प्रकारचे शेड्यूल जे ते MCCकडनं आलेले आहे. एक कोटा, एक जे शेड्यूल आहे ते स्पेसिफिकली ऑल इंडियाचं जे शेड्यूल आहे त्यासाठी आहे. दुसरं स्टेट, ऑल इंडिया वर्सेस स्टेटचं जे शेड्यूल आहे ते आहे. सगळ्यात पहिले जे तर आपण आता सर्वप्रथम ऑल इंडियाचं जे शेड्यूल आहे ते बघूया. ऑल इंडियाचं जे शेड्यूल आहे पहिल्या राऊंडच्या संदर्भाने या ठिकाणी आपण पाहू शकतो, रजिस्ट्रेशन प्रक्रिया 21 जुलैपासून सुरू होईल आणि 28 जुलैला दुपारी 12पर्यंत ते रजिस्ट्रेशनसाठी वेळ आहे. यानंतर पेमेंट फॅसिलिटी आपल्याला त्याच दिवशी 28 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत वेळ आहे. या राऊंडमध्ये भाग घेताना चॉईस फिलिंगसाठी 22 तारखेपासून 28 तारखेपर्यंत वेळ आहे. विद्यार्थ्यांनी हे जरूर लक्षात घ्यावं, जरी 22 जुलैपासून चॉईस फिलिंग चालू होईल असं दिलेलं असलं तरी बऱ्याचदा पहिल्या राऊंडमध्ये सीट मॅट्रिक्स क्लिअर नसतं. बरेचसे जे काही कॉलेजेस आहेत त्यांच्या सीट्स फायनल झालेल्या नसतात. त्यामुळे होऊ शकतं की हे एखाद दिवस या ठिकाणी चॉईस फिलिंग डिले होऊ शकते. साधारण 22 ते 28चं शेड्यूल आहे, असं गृहीत धरा की 23 ते 28 रात्री 12 वाजेपर्यंत जे ते 11 वाजून 55 मिनिटापर्यंत जे आहेत आपल्याला चॉईस फिलिंग या ठिकाणी करता येईल. चॉईस लॉकिंगचा जर आपण विचार केला तर चॉईस लॉकिंग आपल्याला 28 तारखेला सायंकाळी 4 नंतर उपलब्ध असेल. अर्थात ऑल इंडियात भाग घेत असताना तुम्ही चॉईस फिलिंग केल्यानंतर जरी तुम्ही लॉकिंग केलं नाही तर ते ॲटो लॉक होतं. लॉकिंग नाही केलं तरी काही अडचण नाही, परंतु जर आपण 28 तारखेला सायंकाळी 4 नंतर लॉग इन केलं तर आपले सगळे प्रेफरन्सेस क्रॉस चेक करून आपण त्या ठिकाणी चॉईस लॉक सुद्धा करू शकता. नाही केला तरी काही अडचण येत नाही. जे विद्यार्थी पहिल्या राऊंडमध्ये भाग घेतील त्यांची जी काय सीट प्रोसेसिंग आहे अलॉटमेंटच्या संदर्भाने ती 29 आणि 30 जुलैला होईल आणि हा पहिला राऊंड जो होतो 31 जुलैला जाहीर होईल. ज्या विद्यार्थ्यांना या पहिल्या राऊंडमध्ये प्रवेश मिळेल अशा विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठी 1 ऑगस्टपासून 6 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी वेळ उपलब्ध असेल. साधारण 6 दिवसाचा हा पुरेसा कालावधी या ठिकाणी MCC कडनं देण्यात आलेला आहे. त्यानंतर verification of join candidate data by institutes, हे सगळं जे काय मुलांनी रिपोर्टिंग केलं आहे किंवा कॉलेज फायनल केलेले आहेत ते सगळं अपडेट करायला जो होतो त्या ठिकाणी 2 दिवसाचा कालावधी तिथं इन्स्टिट्यूटसाठी दिलेला आहे. यानंतर पुढच्या राऊंडचं जे शेड्यूल आहे ते सुरू होतंय 12 ऑगस्टपासून.
12 ऑगस्ट ते 18 ऑगस्टच्या दरम्यान जे ते रजिस्ट्रेशन प्रक्रिया आणि पेमेंट फॅसिलिटी उपलब्ध असणार आहे. पेमेंट फॅसिलिटी 18 ऑगस्टला दुपारी 3 वाजेपर्यंत असेल. यानंतर चॉईस फिलिंगची जी काय प्रक्रिया आहे ती 13 तारखेपासून 18 तारखेपर्यंत असेल, अर्थात रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत. Choice locking facility will be available from 4 PM of 18 August. 18 तारखेला सायंकाळी 4 नंतर जे ते लॉकिंग सुविधा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असेल. ह्या प्रोसेसिंगसाठी जे तर 19 आणि 20 ऑगस्टला डेट दिलेली आहे. 21 ऑगस्टला हा राऊंड जाहीर होईल आणि या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी जे ते 22 ऑगस्ट ते 29 ऑगस्टच्या दरम्यान जो येतो विद्यार्थी व पालकांना वेळ मिळालेला आहे. साधारण या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 6 दिवस 7 दिवस जे तर रिपोर्टिंगसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. यानंतर व्हेरिफिकेशन ऑफ डेटा, त्यासाठी जे ते 30 आणि 1 सप्टेंबर, 30 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर असे ॲडिशनली 2 दिवस जे ते त्या ठिकाणी MCC कडनं देण्यात आलेले. अशा पद्धतीने हा दुसरा राऊंड संपला. तिसऱ्या राऊंडसाठीची जी काय रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे ती सुरू होणार आहे 3 सप्टेंबरपासून 8 सप्टेंबरपर्यंत ही कालावधी उपलब्ध आहे. या ठिकाणी जे तर रजिस्ट्रेशन 12 वाजेपर्यंत उपलब्ध असतील आणि पेमेंट फॅसिलिटी जे ते दुपारी 3 वाजेपर्यंत ही 8 सप्टेंबरच्या दिवशी जे ते उपलब्ध असेल. नॉर्मली जेव्हा विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतात त्याच वेळेस पेमेंट करतात आणि लगेचच चॉईस फिलिंग करतात. जर आपण 3 तारखेला रजिस्ट्रेशन केलं तर 3 तारखेपासूनच चॉईस फिलिंगची सुविधा जी आहे तर या तिसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध आहे. अदरवाईज पहिल्या 2 राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन एक दिवस अगोदर सुरू होते, परंतु चॉईस फिलिंग ही दुसऱ्या दिवशीपासून उपलब्ध होते. इथं मात्र तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन ज्या दिवशी तुम्ही करताय त्याच दिवशी तुम्हाला चॉईस फिलिंगची सुद्धा संधी उपलब्ध आहे. चॉईस लॉकिंगसाठी जे तर शेवटचा जो दिवस असतो 8 सप्टेंबर 4 वाजता किंवा 4 नंतर तुम्हाला त्या ठिकाणी लॉकिंग सुविधा रात्री 12 पर्यंत उपलब्ध असेल. या ठिकाणी प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंटसाठी 9 आणि 10 सप्टेंबरचा कालावधी दिलेला आहे. रिझल्ट हा 11 सप्टेंबरला येईल आणि 12 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरपर्यंत विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ऍडमिशन घेण्यासाठी जो तो वेळ उपलब्ध असणार आहे. म्हणजे इथेही साधारण 6 दिवसाचा कालावधी जो होतो MCC कडून देण्यात आलेला आहे. यानंतर 19 सप्टेंबर ते 21 सप्टेंबरच्या दरम्यान जो का डेटा आहे तो व्हेरिफिकेशनसाठी त्या ठिकाणी जो तो ॲडिशनली 2 दिवसाचा कालावधी उपलब्ध आहे. यानंतर जो ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे तर तो राऊंड जो आहे तो त्याला चौथा राऊंड आपण म्हणूया सोप्या भाषेमध्ये. तर तो जो राऊंड आहे तर तो 22 सप्टेंबर ते 24 सप्टेंबरच्या दरम्यान या ठिकाणी रजिस्ट्रेशन उपलब्ध असतील. याच दरम्यान जे ते चॉईस फिलिंग सुद्धा उपलब्ध आहे. अर्थात फक्त इथं टायमिंगचा थोडासा बदल आहे. 22 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन उपलब्ध आहे. पेमेंट फॅसिलिटी सायंकाळी 6 पर्यंत उपलब्ध आहे. त्यानंतर चॉईस फिलिंगची जी सुविधा आहे ती 25 सप्टेंबरला सकाळी 8 वाजेपर्यंत उपलब्ध आहे. तर हे सकाळचा जो टाइम आहे तो आपण अवश्य लक्षात ठेवा. अर्थात तुम्ही 24 तारखेलाच प्रक्रिया पूर्ण करावी, हा एक ॲडिशनल सल्ला मी तुम्हाला देतो. बऱ्याचदा शेवटच्या टप्प्यामध्ये जर काही नेटवर्क इश्यू आला किंवा वेबसाईटने प्रॉपर वर्क नाही केलं तर आपल्याला अडचण होऊ शकते. सो एक महत्त्वाचा विषय जो तो आपण या ठिकाणी समजून घ्यावा. त्यानंतर प्रोसेसिंग ऑफ सीट अलॉटमेंट 25 आणि 26 सप्टेंबरला होईल. 27 सप्टेंबरला रिझल्ट जाहीर होईल आणि रिपोर्टिंग जे आहे 27 सप्टेंबरपासून 3 ऑक्टोबरपर्यंत त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. सो अशा पद्धतीने जो तो चौथा राऊंड जो होतो हा MCC कडनं या ठिकाणी कंडक्ट होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता जे पहिले तीन राऊंड होते त्याचं शेड्यूल तर तुम्ही बघितलं, चौथ्या राऊंडचं शेड्यूल बघितलं. ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड आणि रेग्युलरचे राऊंड यात फारसा काही फरक नसतो. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना नवीन नाव आलं, mop up round, online stray vacancy round, मग त्यात कट ऑफ फार डाऊन जातो. अशा बरेचसे गैरसमज पालकांचे, विद्यार्थ्यांचे असतात. हे सगळं मेरिट बेसिसवर होतं. तुमचं मेरिट त्या ठिकाणी बसलं तर तुम्हाला ऍडमिशन मिळतं. तुमच्यापेक्षा जास्त स्कोर असणारे, जास्त चांगला ऑल इंडिया रँक असणारे मुलं तुमच्या समोर असतील, त्यांनी प्रेफरन्सेस भरले असतील तर त्यांना ऍडमिशन मिळू शकतं. त्यामुळे बऱ्याचदा ऑनलाईन स्टे व्हेकन्सी राऊंडमध्ये ऍडमिशन करून देऊ किंवा मॉपअप राऊंडमध्ये आम्ही तुमचं ऍडमिशन करून देऊ, अशा पद्धतीचे आमिष दाखवणारे सुद्धा फोन तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये येतील. कृपया बळी पडू नका. सगळी सत्य परिस्थिती समजूनच आपण या प्रोसेसमध्ये गेलं पाहिजे. आता अजून एक ॲडिशनल विषय तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे आम्हाला मेसेजेस आहेत, व्हॉट्सअपला मेसेजेस आहेत, बऱ्याचशा युट्यूबच्या व्हिडिओला पण कमेंट आहेत की सर, नीटच्या स्कोअरवर BSc नर्सिंगला ऍडमिशन घेता येतं का? तर याचं उत्तर आहे यस, परंतु ते महाराष्ट्रामध्ये नाही. ते ऑल इंडिया कोट्यातनं जिथं जिथं BSc नर्सिंगच्या संदर्भाने गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी ते तुम्हाला घेता येतं आणि त्यासाठी ही ऑल इंडियाची प्रवेश प्रक्रियेत आपण गेलं पाहिजे. ऑल इंडियाच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊन आपल्याला BSc नर्सिंगला सुद्धा ऍडमिशन घेता येतं. अर्थात ते सगळे गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात, त्यामुळे ज्यांना BSc नर्सिंगला जायचंय तेही या ऑल इंडियाच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतात. एकदा शॉर्टमध्ये रिपीट करतो, कोणते कॉलेजेस या ठिकाणी उपलब्ध आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, schedule for online counselling allotment process for NEET UG 2025, MBBS, BDS, BSc nursing, all India quota 15%, deemed university, central university, all AIIMS institute, JIPMER, Pondicherry आणि करायकनाल. म्हणजे अशा पद्धतीच्या ज्या जेवढ्या सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत किंवा एम्स आहे, जिपमर आहे, 15% गव्हर्नमेंट MBBSचा कोटा असेल किंवा BDSचा कोटा असेल, प्लस BSc nursing आणि ESIC याच्यामध्ये मेन्शन नाहीये. तर ESIC कसं मेन्शन नाही बघावं लागेल, परंतु ESIC सुद्धा आहे. ऑल इंडिया कोट्याच्या प्रोसेसमधूनच ऍडमिशन्स होतात. त्यासाठी रजिस्ट्रेशन करत असताना ESICचा ऑप्शन आपल्याला निवडता येतं. त्या ठिकाणी IP, ज्यांचा IP certificate आहे त्याचे डिटेल्स जे ते फिलअप करून ते मुलं रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये प्रवेशासाठी जाऊ शकतात. सो एक अतिशय महत्त्वाचं हे शेड्यूल आहे जे की MCC कडनं जाहीर झालेलं आहे. आता याला पॅरलल जे दुसरं शेड्यूल आहे ते शॉर्टमध्ये आपण बघूया.
या ठिकाणी आपण पाहू शकतो जे दुसरं जे शेड्यूल आहे ऑल इंडिया वर्सेस स्टेटचं, तर इथं बघू शकतो आपण ऑल इंडियाचा जो पहिला राऊंड असेल तो 21 जुलै ते 30 जुलैच्या दरम्यान आहे आणि त्याचं व्हेरिफिकेशन आणि जॉईन कॅन्डिडेट जे आहे, सॉरी आपण थोडंसं सोपं करू याला, 21 जुलै ते 30 जुलैपर्यंत पहिला राऊंड असेल. जॉईनिंगसाठी लास्ट डेट जी आहे ती 6 ऑगस्ट आहे आणि स्टेट काउन्सिलिंगमध्ये 30 जुलै ते 6 जुलै पहिला राऊंड चालेल. जॉईनिंगसाठी त्या ठिकाणी जे येतो 12 ऑगस्टपर्यंत वेळ असेल. थोडक्यात काय, साधारण एक आठवड्याचा फरक हा ऑल इंडियाचा आणि स्टेट कोट्याचा आहे असं आपण या ठिकाणी समजून घेऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे राऊंड आहे ऑल इंडियाचं ते 12 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या दरम्यान असेल. त्याची जॉईनिंगची डेट 29 ऑगस्टपर्यंत आहे. तेच जर आपण स्टेटचं बघितलं तर 19 ऑगस्ट ते 29 ऑगस्टपर्यंत इथला हा राऊंड आहे आणि 4 सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी सेकंड राऊंडला जॉईनिंगसाठी डेट दिलेली आहे. त्यानंतर जो तिसरा राऊंड आहे ऑल इंडियाचा तो 3 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरच्या दरम्यान आहे. जॉईनिंगसाठी 18 सप्टेंबरपर्यंत वेळ आहे. तेच जर आपण स्टेटचा विचार केला तर 9 सप्टेंबर ते 18 सप्टेंबरच्या दरम्यान हे राऊंड चालणार आहे आणि या ठिकाणी 23 सप्टेंबरपर्यंत ऍडमिशनसाठी वेळ आहे. त्यानंतर जो ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड आहे तो 22 सप्टेंबर ते 26 सप्टेंबरच्या दरम्यान ऑल इंडियाचा असेल. जॉईनिंगसाठी 3 ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी डेट असेल ऍडमिशनची. स्टेटमध्ये बघितलं तर 25 सप्टेंबर ते 29 सप्टेंबरपर्यंत स्टेटचा ऑनलाईन स्टे वॅकन्सी राऊंड असेल, ज्याला चौथा राऊंड आपण म्हणूया, आणि या ठिकाणी 3 ऑक्टोबरपर्यंत जे ते ऍडमिशनसाठी विद्यार्थ्यांना वेळ असेल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, कॉलेज कधी चालू होणार हे प्रश्न विद्यार्थ्यांचे पहिला दुसरा राऊंड झाला की चालू होतात. तर या ठिकाणी MCC कडनं commencement of academic session for UG courses ते या ठिकाणी दिलेलं आहे 1 सप्टेंबर 2025. साधारण 1 सप्टेंबरपासून जे तर MBBS चे कॉलेजेस सुरू होतील असं आपण या ठिकाणी गृहीत धरू शकतो, जे की स्टेट प्लस ऑल इंडियाचे 4 राऊंडचं शेड्यूल या ठिकाणी जे तर MCC कडनं आलेलं आहे. आता यानंतर लवकरच हँडिकॅपच्या संदर्भाने PWD कॅन्डिडेटच्या संदर्भाने सर्टिफिकेट काढण्याचं शेड्यूल येईल आणि लवकरच महाराष्ट्र सिटी सेलकडनं सुद्धा एक सविस्तर वेळापत्रक जे ते जाहीर होईल. जसे ते जाहीर होईल ते तुमच्यापर्यंत मी नक्की घेऊन येईल. तुर्तास महाराष्ट्रासह देशभरातील प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे असं आपण या ठिकाणी म्हणूया. सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकच सूचना आहे, हे वेळापत्रक जे आहे ते तुम्ही व्यवस्थित डाउनलोड करून ठेवा. विशेष करून जे महाराष्ट्र स्टेटमध्ये पार्टिसिपेट करणार आहे येणाऱ्या काळामध्ये तेही शेड्यूल येईल, तेही तुमच्याकडे व्यवस्थित जपून ठेवा, जेणेकरून कुठली डेट मिस होणार नाही आणि कुणाचे नुकसान होणार नाही. ज्याही मुलांना ऑल इंडिया कोट्यात भाग घ्यायचा आहे, डीम युनिव्हर्सिटीला ऍडमिशन घ्यायचं आहे किंवा स्टेटमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे, ऑनलाईन काउन्सिलिंग जॉईन करायची, तर ते आमच्याशी नक्की संपर्क करू शकता. ऑफलाईन प्रवेश जे ते आमचे आता पूर्ण झालेले आहेत. ऑनलाईनमध्ये काही अंशी आम्ही ऍडमिशन देऊ शकतो. जे कोणी इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करावा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.